मेरे प्यारे भैया, बांधती हूँ मैं राखी, दे दे तू 1 लाख रुपया. मेरी प्यारी बहना, ला दे सोने की राखी, देता हूँ 1000 रुपया. अजून बी बेकारीचा बेकारीच आहे रे तू. मी का तुला खरंच 1 लाख रुपये मागू राहिले का? हजार 5,000 टाकलं तरी भरपूर आहे. व झिपरे, इटे कपाळाला लावले एक रुपयाने आणि तुला 2-4 हजार टाकू का ताटात? रुपयाची राखी आणि तीन हजार 2 हजाराची आशा ठेवते तर. इटे माई फी भरायला पैसे नाही. बाबाला 2-4 दिवसापासून पैसे मागू राहिला फी भरायला, देऊन नाही राहिला तो. मास तल्ला म्हणतो तिकडे की फी नाही आणले तर वर्गात येऊ नको. नदीवर झपेल जाणं पडाल 2-3 दिवसापासून. चांगलं आहे मग, पूर्ण व्यायाम होतोय मग तो आता. पोहल्यानं खूप मोठा व्यायाम होतो, पोहण्याचे भरपूर फायदे आहे. जिपरे, बाबाला माहीत पडलं ना, पुरे फायदे निघतील माझ्या गांडीवाटी. माहिती आहे का, कमरात लात घालून म्हातारा. साधा नको समजून, त्याला खवळून जायला तो आता 2-3 दिवसापासून. मग फायनल सांग आता मला, माझ्या ताटात किती रुपये टाकशील तू? खरं सांगू का, मला कपाळाला लायले बी रुपया नाही माझ्या आता. तर ताटात टायमावर जर उसनवार भेटले तर टाकेन 10-20 रुपये मी, पाहिन माझ्या मित्राकडे. बामट्या, कपाळाला लायला रुपया नाही म्हणतो आणि त्या चिंगीले 5,000 रुपयाचं तुला काय गिफ्ट घेऊन दिलं मला माहीत नाही का? डा डा डँग, सांगू का बाबाले? अरे बापरे, येईल कसं काय माहीत पडलं रे बापा? चिंगीले ड्रेस घेऊन दिला ना 5,000चा. क्या हुआ मेरे प्यारे भैया? मन में लड्डू फूटा, दिल ललचाया. हो हो, मै बहीण आहे ना तू, बहीण आहे ना? सांगू नको बाबाले, सांगू नको बरं. किती पाहिजे तुला ताटात? 2,000 का? 2,000 टाकेन ना मी तुले. काय मी कुठून आणू? का रे बडव्या, माझ्या खिशातले 5,000 तू ना त्याने काढले रे. हा हे, छे छे, मला नाही माहिती. मी काय पाहू 5,000 रुपये, मला काय घेणं देणं आहे? आवडं फी भरायला मी तुम्हाला पैसे मागू राहिला 8 दिवसापासून, तुम्ही ते तर देऊन नाही राहिले 500 रुपये. माझं काय पैसे? मी जर मारले असते तर मग मी फी भरून टाकले नसते का? माय व, काय लबाडे माय हा. म्हणजे बाबाच्या खिशातले 5,000 काढले ना. चांगलीच वाईट सवय लागली रे आता. चांगलाच बामटा होऊन गेला, घरातला चोर आहे आता. त्या जर का मला माहीत पडलं 5,000 रुपये तू काढले, तर मग विचार करतो तुया. नाही दोघे तंगड्या मोडल्या आणि गळ्यात बांधल्या ना, तर मग म्हणजो मला. आता आता 2 दिवसावर रक्षाबंधन आले म्हणून मी आता दाती घालत नाही. चुपचूप ते पैसे काढायला असतील तर ठेवून दे. नंतर तर मला माहीत पडलं तुला ते काढले आणि इकडे तिकडे वायबार खर्च केले, तर मग तुया पोटऱ्या फुटल्याशिवाय राहणार नाही.
जाऊ दे हो बाबा, त्यानं काय काढले असते. तुम्ही कोणाला दिले गेले असेल नाही तर खिशातून पडून गेले असेल तुमच्या.
हवा हवा जिपरे, मी एवढा नादान आहे का? मला समजत नाही तर कोणाला दिले का काय तर. माझ्या खिशातून पडतील का एवढे 5000 रुपये? रुपया पडला की 10,000 पाहा तुम्ही गटरमध्ये बी पडला तर. मला सांगू राहिले का तू 5000 रुपये हरवलं? मला माहीत पडणार नाही बा गमल्यावर.
बापरे, हे तर लई झाली सले आता. गोम पकडे जाईन सले आता. या जिपरीले 2000 कुटुंब उचल पटक करून ताटात टाकण्यावरती येणं जर तोंड उघडलं तर मग काही खैर नाही रे बाप्पा.
रक्षाबंधन झाल्यावर पहा तुम्ही दोघींले. झिपरे, तू बी शाळेत दांड्या मारून राहिली, शाळेत जाऊन नाही राहिले. चांगला उद्धार करायला बसेल दिसता तुम्ही माया.
बाबा, ते माझी मैत्रीण गावाला जायले म्हणून मी एकटी जाऊन नाही राहिले कॉलेजले, जोडीदार नाही म्हणून. तुम्ही काही काळजी करू नका. आता रक्षाबंधन झालं की रेग्युलर कॉलेजला जाईन मी आता.
माया फीचं काय करता मग? ते आधी 5000चं काय ते मॅटर मिटाव. मला तुझ्यावर डाऊट भाडव्या. मग म्हणशील सांगलं नाही. मग पाहतो तुझ्या 500 रुपयाचं फीचं काय आहे ते. 2 दिवस रक्षाबंधन बाकी आता. 2 दिवसात ते 5000चा निकाल लागला पाहिजे, नाही तर मग तू येन मी ये.
का रे दादा, हे तर लई झाले आता. 5000 कुठून आणशील आता?
तोच प्रश्न मला पडला आता. काय करा झाला, काही ना काही उचलापटक करणं पडेन, सांगणं पडेन बाबाले. खाली पडेल होते बा, हे मी उचलून ठेवलं ते दप्तरात, मला नंतर आठवलं बा.
बेटा, तरी बी बाजरे पडतील ते आताच सांगेल पाहिजे तू बाबांले.
आताच कसं काय सांगते? आताच बाबानं बाजरे पाडले असते माय, राखी बी बांधायला हात ठिकाणावर आला नसता, पुरा सुजून गेला असतो मी.
तू जे सांगतोय याच्यावर बाबा भरोसा ठेवणार नाही. तुला मायले हाताशी धरून शाळा करणे पडेल काही ना काही. मी बोलेन मायशी. तू माझे 2000 तयार ठेव आता ताटात टाकायचे. आतापर्यंत तू माझे रक्षण करत होता, आता मी तुझे रक्षण करेन.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. जय खानदेश.